नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या तलाठी भरती 2025 डेली मराठी व्याकरण या सिरीजचा आज आहे 9वा दिवस. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणाच्या अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच या सिरीजमधील प्रश्न क्रमांक 161, शब्दाचा अर्थ सांगा. विधू. मित्रांनो, विधू हा शब्द आहे तो चंद्रला समानार्थी आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. चंद्राचे इतर समानार्थी शब्द कोणते कोणते आहेत तर या ठिकाणी पहा, इंदू, सोम, शशी, शशांक, विधू, सुधांशू, निशाकर हे काय आहेत? चंद्राचे समानार्थी. ठीक आहे. विधुर म्हणजे ज्याची पत्नी मरण पावली आहे असा. प्रश्न क्रमांक 162, पुढील शब्दाचा योग्य अर्थ सांगा. भाट. मित्रांनो, या ठिकाणी पहा, एखाद्या राजाचा दरबार असतो, त्या ठिकाणी राजाची स्तुती करणारा जो व्यक्ती असतो त्याला काय म्हटलं जातं? भाट असं म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी स्तुती पाठक म्हणजे कोण झाला तर भाट झाला. स्तुती करणारा, स्तुती पाठक म्हणजेच भाट, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2. प्रश्न क्रमांक 163, पुढील दोन केवल वाक्यांमध्ये योग्य अव्यय वापरून संयुक्त वाक्य तयार करा. या ठिकाणी पहा, दोन वाक्य कोणती आहेत? लहान मुलं आनंदी वृत्तीचे असतात, ती आनंद घेण्यात तरबेज असतात. या ठिकाणी काय होईल तर प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय टाकून दोन वाक्य जोडली तर काय होईल? संयुक्त वाक्य होईल. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, म्हणजे हे काय झालं? स्वरूपबोधक. स्वरूपबोधक कोणता आहे? गौणत्वसूचक आहे, म्हणजे हे नाही. कारण आणि का हे काय आहेत? ही आहेत कारणदर्शक किंवा कारणबोधक, म्हणजेच गौणत्वसूचक आहेत. मग या ठिकाणी पहा, म्हणजे, कारण, का ही तिन्ही काय आहेत? गौणत्वसूचक आहेत. आणि यांनी जोडलेलं वाक्य कोणतं असतं? मिश्र वाक्य, म्हणून हे नाही. आपल्याला काय करायचं? संयुक्त वाक्य. मग राहिलं काय? म्हणून. म्हणून हे काय आहे? म्हणून आहे परिणामदर्शक. ठीक आहे. आणि म्हणून जर वाक्य जोडलं तर काय होईल? संयुक्त वाक्य. लहान मुलं आनंदी वृत्तीचे असतात म्हणून ती आनंद घेण्यात तरबेज असतात, म्हणजेच त्यांच्या लहान असण्याचा परिणाम त्यांच्या आनंद घेण्याच्या प्रवृत्तीवर होतोय, म्हणून या ठिकाणी काय असणार आहे? संयुक्त वाक्य. पर्याय 3 हे आपलं उत्तर आहे. म्हणून जर वाक्य जोडलं तर त्या ठिकाणी हे संयुक्त वाक्य बनेल, कारण म्हणून हे काय आहे? प्रधानत्वसूचक उभयान्वयी अव्यय आहे. प्रश्न क्रमांक 164, शब्दाचा अर्थ सांगा. दिठी. मित्रांनो, दिठी हा शब्द ऐकला नसेल, परंतु दीठ हा शब्द ऐकला असेल. दीठ म्हणजे काय? दृष्ट लागणे. ठीक आहे. दीठ काढली, दृष्ट काढली, या प्रकारे दिठी म्हणजे काय? दृष्टी, दृष्ट. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 2, दृष्टी हा काय आहे? दिठीला समानार्थी शब्द.
प्रश्न क्रमांक 165, पुढील वाक्प्रचार कोणत्या वाक्यात बरोबर वापरला आहे? रामराम ठोकणे. मित्रांनो, रामराम ठोकणे म्हणजे काय? निरोप घेणे. ठीक आहे, निरोप घेणे, एखाद्या ठिकाण सोडून जाणे. मग या ठिकाणी पहा, नोकरी शोधण्यासाठी त्याने गावाला रामराम ठोकला म्हणजेच गाव सोडले. ठीक आहे, गाव सोडून गेला म्हणून पर्याय 1 योग्य आहे. आणि जर त्याने राम म्हटले असं असेल तर तो मरण पावला असा याचा अर्थ होईल. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 166, वाक्य विधानार्थी करा. लय हाडं आहेत तुझ्या अंगात. या ठिकाणी पहा, वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? उद्गारार्थी आहे. आणि त्याचं काय करायचं आहे? विधानार्थी. म्हणजे काय होईल? लय हाडं आहेत तुझ्या अंगात, तुझ्या अंगात खूप हाडे आहेत, पुष्कळ हाडं आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4, तुझ्या अंगात पुष्कळ हाडं आहेत किंवा खूप हाडं आहेत. प्रश्न क्रमांक 167, विरुद्धार्थी शब्द द्या. दूषण. मित्रांनो, दूषण म्हणजे काय? एखाद्याला दोष देणे. एखाद्याला दोष देणे म्हणजे दूषण देणे. आणि मित्रांनो, त्याला विरुद्धार्थी एखाद्याची स्तुती करणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? दूषणला विरुद्धार्थी स्तुती, पर्याय 2. प्रश्न क्रमांक 168, पुढील शब्दाचा वाक्यातला कोणता वापर बरोबर आहे? मळभ. मित्रांनो, मळभ म्हणजे काय? उदास वातावरण, उदास मन. आणि मित्रांनो, या ठिकाणी ढगांनी आकाश झाकणे म्हणजे देखील काय? त्या आकाशावर मळभ साठणे. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा, आज सकाळपासून आकाशात मळभ आलंय म्हणजे आकाशाला ढगांनी झाकलेलं आहे, व्यापलेलं आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 4 योग्य असणार आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 169, आम्हाला गरम पाणी देऊन सैनिकांनी उबदार स्वागत केले. या ठिकाणी पहा, आम्हाला कोण आहे? आमच्यावर क्रिया घडली म्हणून आम्हाला कर्म, क्रिया करणारे कोण? सैनिक, म्हणून सैनिक हे कर्ता. ठीक आहे. आणि या ठिकाणी आम्हाला या कर्माला ला हा प्रत्यय लागलाय आणि सैनिक या कर्त्याला नि हा प्रत्यय लागलाय. आणि आपण काय पाहिलं, जर कर्ता आणि कर्म दोन्हींना विभक्ती प्रत्यय जोडला जात असेल तर त्या ठिकाणी भावे प्रयोग असतो. ठीक आहे. म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. या वाक्यामध्ये आणखी एक गोष्ट कोणती आहे की क्रियापदाचं रूप कर्ता किंवा कर्म यानुसार बदलत नाही म्हणून भावे प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक 170, पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिले आहे? रणजित देसाई. मित्रांनो, रणजित देसाई यांनी स्वामी ही कादंबरी लिहिलेली आहे. पर्याय 2, स्वामी रणजित देसाई, मृत्युंजय रणजित देसाई, पानिपत विश्वास पाटील, ययाती वि स खांडेकर.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आत्ताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा.
प्रश्न क्रमांक 171, धार्मिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, धार्मिकला विरुद्धार्थी अधार्मिक, पर्याय 2. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 172, युगांत हे पुस्तक टिंबटिंब यांनी लिहिले आहे. मित्रांनो, युगांत हे पुस्तक आहे इरावती कर्वे यांचं, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3. ठीक आहे. वि स खांडेकर यांचं ययाती. प्रश्न क्रमांक 173, समास ओळखा. दरडोई. या ठिकाणी पहा, दर हा उपसर्ग या ठिकाणी आलेला आहे आणि या ठिकाणी ज्यावेळी सामासिक शब्दातील पहिला पद उपसर्ग किंवा अव्यय असतं आणि ते महत्त्वाचं असतं, त्या ठिकाणी अव्ययभाव समास असतो. मग या ठिकाणी दरडोई अव्ययभाव समास असणार आहे, कारण पहिलं पद महत्त्वाचं आहे आणि अव्यय देखील आहे किंवा उपसर्ग देखील आहे. ठीक आहे, अव्ययभाव समास. आणि याचा विग्रह कसा होतो, दरडोईचा विग्रह कसा होतो यावर देखील प्रश्न येऊ शकतो. तर दरडोईचा विग्रह असतो प्रत्येक डोक्यामागे. काय असतो विग्रह? दरडोई बरोबर प्रत्येक डोक्यामागे. प्रश्न क्रमांक 174, हा समानार्थी शब्द कोणत्या शब्दाचा आहे? पोवळे. आता मित्रांनो, पोवळा हा काय आहे? एक लाल रंगाचं रत्न आहे जे समुद्रातील प्रवाळापासून मिळवलं जातं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पोवळे हा प्रवाळाला समानार्थी शब्द आहे किंवा एकमेकापासून याचं अस्तित्व आहे.
प्रश्न क्रमांक 175, समानार्थी शब्द द्या. वासरमणी. मित्रांनो, वासरमणी हा शब्द आहे तो सूर्य या शब्दासाठी येतो, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 2, वासरमणी बरोबर सूर्य. वासर म्हणजे काय? दिवस, आणि वासरमणी म्हणजे सूर्य. प्रश्न क्रमांक 176, समास ओळखा. पंचप्राण. मित्रांनो, पंचप्राण पहिलं पद पंच संख्या विशेषण, पूर्ण शब्द समूहवाचक, म्हणून या ठिकाणी काय असणार आहे? द्विगु समास, पर्याय 4. प्रश्न क्रमांक 177, प्रयोग ओळखा. रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. या ठिकाणी पहा, कवयित्री म्हणते की मी नांदते, आणि जर कवी असता तर मी नांदतो. ठीक आहे, दोन कवी असती तर आम्ही नांदतो असं म्हटलं असता. ठीक आहे, मग या ठिकाणी काय झालं, जर आपण कर्ता बदलला किंवा कर्त्याचं लिंग बदललं तर नांदतेचं नांदतो होतंय. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी काय झालं, कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदलतं म्हणून कर्तरी प्रयोग, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 178, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. मुखवटा चढवणे. या ठिकाणी पहा, मुखवटा चढवणे म्हणजे काय, तर आपला मूळ चेहरा लपवणे किंवा आपल्या मनातली एखादी भावना लपवणे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, मुखवटा चढवणे, पर्याय 1, मनातली भावना लपवणे किंवा आपलं खरं स्वरूप लपवणे. प्रश्न क्रमांक 179, पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिले आहे? विश्राम बेडेकर. मित्रांनो, विश्राम बेडेकर यांनी रणांगण हे पुस्तक लिहिलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 1. लक्षात ठेवायचं, पाठ ठेवायचं, विश्राम बेडेकर रणांगण. रणजित देसाई स्वामी. प्रश्न क्रमांक 180, पुढील लेखिकेच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? दुर्गा भागवत. मित्रांनो, दुर्गा भागवत यांच्या पैस या कादंबरीला 1971 साली साहित्य अकादमी पुरस्कारानं गौरवण्यात आलेलं होतं. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर प्रश्न समजले असतील, प्रश्नांची माहिती व्यवस्थितपणे समजली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सिरीजमधील पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.